हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड मॉर्निंग झाली पार, आता गुड आफ्टरनून झाली, दोन अडीच वाजत आल्या. पप्पा आलत कांदे केळं घेऊन खायला. केळं ठेवले ह्या घरात ठेवल्यात का तिकडे ठेवल्यात केळं?
खटू खाली.
खट खाली तू. आणि बाजरी आता सक्रातीला बाजरीच्या भाकरी आणि खेंगाट खायला होय.
हम्म.
<laughs> खेंगाट बाजरीच्या भाकरी. आलं जेवण वगैरे केलं आणि चाललं पण स्वयंपाक केला पटकन. आणि काय आणलं तू? हे द्यायचंय वे. नको आपल्या जे जे बाप्पाला, जे जे बाप्पा नको झाडू काढ, मोराचं पिसार आहेत ती. हो चला तर कांदे आणले होते थोडेसे, आलते इकडं मामाकडे होते ते काम ती.
वाच वाच.
छान असे कांदे केळी आणली, तिथं ठेवली आणि आता चालले पण रिटर्न रिटर्न.
राहू द्या. वडा काय वडा इकडे आता.
आपा म्हणते तू अजून द्याय पाहिजे होती, पप्पा म्हणतात लई झाली हिचं.
हम्म, कितीक झाली?
<laughs> काय दोघांचं गाडी लई नेता येत नाही त्याच्यामुळं. आ कधी आम्ही गेलो ना गाडी घेऊन तर मग काय सारखं सारखं थोडं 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 नेलं तरी होऊन जाईल दळण. आणि इकडं शुभ्रा, शुभ्रासाठी खास करून आलते.
मिस्टर का तसं थोडी.
शुभ्रा सारखं म्हणायची, जसं आम्ही मुंबईवरून आलोय ना तसं तिचं गाणं होतं आजोबाचं. आजोबा काय इकडं बघ, काय ग आजोबा जाती का तू आजोबा बर वांगीला? नाही वय, जा की, जा ग, जा की. काका तिथं मामा आहे मामा. जुकू जुकू म्हणते की तू मामाच्या गावाला, मामाच्या गावाला जा की मग. आता किकला कशी करते, नको तसं करू, लागल हाताला. गाठ घेतली. मम्मी काय नव्हती आली, म्हणजे आजी नव्हती आली शुभ्राची. आता परत ना ज्यावेळेस येईल त्यावेळेस येईन आजी आणि आजोबा दोघं पण. इकडं बघ, अजून आठ दिवसांनी ध्यान काढले की अजून परत एक चक्कर टाकावं लागेल, हाय ना बाळ शुभ्रा?
आता येताना काय मामा दोघं चालत सांगतो मी. हम्म, बरं आहे, मामा सोडलं ही गाडी.
घेऊन चाललं. हा मस्त काम बिम सगळं आवरलं, आता काय नाही, जेवण करायचं, ह्यांना पण जायचंय कामावरती.
हम्म, बरं आहे. खाली.
झालं पॅक, पुढं मांडून नाही येत तो का आजोबा चाललं तो.
तो का आजोबा चालले.
जाते का पिपी पर, पिपी पर जा की.
जाती का वांगीला?
हो चालली, हो चालली, तुर तुर पळत चालली.
गाडी बसायची सवय लागायला लागली.
अरे देवा, आता आता चालली बाई. इकडं बघ, अगं बाई म्हण ग, पिपी पिपी
खाली खाली खाली
ती बी वाजवतीय, तुझ दबतच नाही.
खाली खाली खाली. नाही.
जी वरच दाबतीय, खालचं आणि वरचं तिला कळना फरक. लगेच हो का बटन अयो दाबलं हो का हो का. आ, म्हणजे सगळ्यांना कळल शुभ्र आली पिप पिप करत आहे का नाही. आजोबांनी काय आणलं खाया? बापरे, कॅबरी, कुरकुरे, नुमादी एक हम्म.
उमा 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 दी.
<laughs> लांब देती.
उठायला काम झालं.
कॅबली दिली की उतारली आहे का नाही. पिप पिप. कॅडबरी, कुरकुरे, स्ट्रॉबेरी, केळ सगळं घेऊन आलं तू मागितलं तेवढा. कांद खायला आवडते कांद. कॅडबरीला नादावले आता. चला तर असू द्या, म्हणलं आल्या ते काढा मस्तपैकी व्हिडिओ. असं पण व्हिडिओ काढायला काय भेटत नाही. फोडायची खायची तुला. इकडं बघ, इकडं बघ की, तिकडं बघ नाही इकडं. तो कॅबल दिल फोडून खा.
हम्म. मामा ह्या गाडीला काय त्रास काय माहिती. पंधरा वर्ष.